मुख्यमंत्र्यांनी इर्शाळवाडीकरांना दिलेला शब्द पूर्ण केला,नानिवलीतील घरांचे काम अंतिम टप्प्यात. इर्शाळवाडी येथे दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत अनेकांना प्राण गमवावे लागले. संपूर्ण गावच डोंगराखाली गाडले गेल्याने अनेक जण बेघर झाले. जुलै महिन्यात ही दुर्घटना घडली. सात महिन्यानंतर कटू आठवणी मागे सारून नव्याने आयुष्याची सुरुवात करणाऱ्या ग्रामस्थांना लवकरच सर्व सोयींनी सुसज्ज घरांमध्ये राहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पूर्ण केला असून नानिवली येथे उभ्या राहत असलेल्या घरांचे काम अंतिम टप्प्यात आले. पाहुयात संवाद मराठी लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. एकोणीस जुलैची ती रात्र इर्शाळवाडीकरांसाठी काळरात्र ठरली. मुसळधार पावसात संपूर्ण डोंगरच गावावर कोसळल्याने गाव डोंगराखाली गाडले गेले. या दुर्घटनेत अनेकांना जीव गमवावा लागला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंगर चढून घटनास्थळाची पाहणी करत प्रशासनाला सर्व प्रकारची मदत करण्याच्या सूचना दिल्या. या घटनेत बचावलेल्या लोकांसाठी तात्पुरत्या निवारा शेडची सोय करण्यात आली होती. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर चौक गावात असलेल्या तात्पुरत्या निवारा शेडमध्ये या दुर्घटनेत वाचलेली कुटुंब राहत आहेत.
एकोणीस जुलैच्या रात्री इर्शाळवाडीवरती दरड कोसळल्यानंतर जी लोकं या दुर्घटनेत वाचली होती त्यांची राहण्याची व्यवस्था जय म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या एका मंदिरात करण्यात आली होती. त्यानंतर राज्य सरकारने या तात्पुरत्या ज्या निवारा शेड उभारण्यात आलेल्या आहेत त्या निवारा शेडमध्ये इथल्या रहिवाशांची व्यवस्था केलेली आहे. सध्या या लोकांसाठी जी घरं तयार होत आहेत ती घरं अंतिम टप्प्यात असून एप्रिलच्या एप्रिल महिन्यात साधारणपणे या घरांचं काम पूर्ण होईल आणि इथं जी तात्पुरत्या निवारा शेडमध्ये जी लोकं राहत आहेत त्यांची राहण्याची सर्व व्यवस्था जे नव्याने घरं होत आहेत त्या घरांमध्ये केली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नवीन घरांचं लोकार्पण झालं की इथली निवारा शेडमध्ये जी रहिवासी आहेत, जी लोकं आहेत, जे ग्रामस्थ आहेत ती नवीन घरामध्ये राहायला जातील. खरं तर महाराष्ट्रात अशा अनेक दुर्घटना घडल्यात, अनेक गावांवरती दरड कोसळलेल्या आहेत. माळीण असेल, महाडची घटना असेल, तळीची घटना असेल, अशा अनेक घटना महाराष्ट्रात घडलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. परंतु इतक्या तत्परतेने आणि इतक्या कमी वेळात अशा प्रकारे इथल्या आदिवासी बांधवांना घरं उभारण्याचा शासनाचा हा जो प्रयत्न आहे तो स्तुत्य असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकार या सर्व घटनेला म्हणजे ही जी काही घरं उभी राहिलीत त्याला कौतुकास पात्र आहेत. खरं तर सदर दुर्घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः घटनास्थळी आले होते. त्यांनी डोंगर चढून इर्शाळवाडीची जी काय दुरावस्था झाली होती ती पाहिली होती आणि त्यानंतर इथल्या लोकांना पुन्हा उभा करण्याचा संकल्प केला होता आणि तो संकल्प आता सिद्धीस जाताना दिसतोय. अगदी दोन महिन्यानंतर इथल्या तात्पुरत्या निवारा शेडमध्ये राहणारी लोकं स्वतःच्या हक्काच्या घरात राहायला गेलेले आपल्याला पाहायला मिळतील.
चव्वेचाळीस कुटुंबांना सर्व सोयींनी सुसज्ज घरं वर्षभरात उभी करून देण्याचा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला होता. इर्शाळवाडीपासून जवळच असलेल्या नानिवली गावात चव्वेचाळीस घरं उभी राहत आहे. सिडकोचे सहाय्यक कार्यकारी अभियंता चंद्रहास सोनकुसरे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या काम सुरू असून सोनकुसरे यांनी संवाद मराठीसोबत बोलताना सविस्तर माहिती दिली.
यामध्ये कसं आहे, जे आपले दरड कोसळलेलं होतं एकोणीस जुलैला जे घटना झाली, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष घालून आम्हाला आदेश देऊन त्या पद्धतीने आम्ही जे सिडकोच्या ज्या प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसार टेंडर प्रोसेस केलेलं आहे. आणि साधारणतः किती तेवीस दहाला तेवीस दहाला आम्ही वर्क ऑर्डर दिली कॉन्ट्रॅक्टरला आणि डिसेंबर महिन्यामध्ये ॲक्च्युअली काम सुरू झालं. तर यामध्ये चौवेचाळीस घरं आम्ही बांधतो आहेत आणि एक सोशल फॅसिलिटीज म्हणजे इथं अंगणवाडी, हेल्थ सेंटर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या चौवेचाळीस घरं आम्ही बांधायला आता घेतलेलं आहे. जवळपास सिक्स्टी पर्सेंट काम झालेलं आहे इथले आणि एप्रिल एंडपर्यंत हे घर कंप्लीट होतील.
साहेब, किती एकर जागा आहे आणि ग्रामस्थांना घराच्या शिवाय आणखी कोणत्या सुविधा आपल्याकडून दिल्या जाणार आहेत?
ही इथे टू पॉईंट सिक्स हेक्टरच्या जागेमध्ये आम्ही हे डेव्हलप करतो आहे. चौवेचाळीस घरं आणि अंगणवाडी वगैरे. प्रत्येकाला तीन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट येतो आणि सहाशे तीन स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना water supply line, sewer line, road, दोन कलवर्ट आणलेले ते कलवर्ट आपले चॅनलवरचे, तर हे सगळ्या फॅसिलिटी आपण त्यांना देतो. इलेक्ट्रिसिटी ह्या सगळ्या फॅसिलिटी आपण देतो आहे. एप्रिलच्या एंडपर्यंत तर हे आमचं कंप्लीट होईल. त्याच्यानंतर थोडंफार डॉक्युमेंटेशन राहणार. मेमध्ये कुठल्याही परिस्थितीत त्यांना घर मिळतील.
नानिवली येथे उभी राहणारी घरं सहाशे तीन स्क्वेअर फुटाची आहेत. प्रत्येक कुटुंबाला कंपाऊंडसह तीन गुंठे जागा देण्यात आली आहे. अंगणवाडी, शाळा, रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत सुविधा शासनाकडून उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. एप्रिल महिन्यात हे सर्व काम पूर्ण होणे अपेक्षित आहे.
खालापूर तालुक्यातील चौकजवळ असलेल्या इर्शाळवाडीत दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत अनेकांना जीव गमवावा लागला होता. सदर घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन या प्रशासकीय यंत्रणा युद्ध पातळीवरती कामाला लावली होती. या दुर्घटनेत अनेकांचा मृत्यू झाला, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. परंतु उद्ध्वस्त झालेली जी कुटुंब आहेत, ज्या या घटनेत जी बचावलेली कुटुंब आहेत त्या कुटुंबांना पुन्हा उभा करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवला होता आणि त्याप्रमाणे त्यांनी कामाला सुरुवात केली. इर्शालवाडीपासून जवळच असलेल्या नानिवलीमध्ये जी चव्वेचाळीस कुटुंब आहेत त्या चव्वेचाळीस कुटुंबासाठी अद्ययावत अशी घरं सिडकोच्या माध्यमातून उभी राहत आहेत. आपण आता बघू शकतो की अत्यंत अद्ययावत अशा पद्धतीनं ही घरं उभी केली जात आहेत आणि येत्या एप्रिलमध्ये या घरांचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. जवळजवळ सिक्स्टी पर्सेंट म्हणजे साठ टक्केपेक्षा जास्त काम या ठिकाणी पूर्ण झाल्याची माहिती इथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे आणि साधारण तीन गुंठे जागा एका कुटुंबासाठी दे देण्यात आलेली आहे. जे घर बांधलं ज जाणार आहे किंवा जे घर बांधलं जात आहे त्यामध्ये एक किचन, हॉल, बेडरूम, त्याचबरोबर आतमध्ये शौचालय आणि आंघोळीच्या रूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मागच्या बाजूला कपडे धुण्यासाठी जागा असेल किंवा गुरांसाठी जागा असेल अशा पद्धतीने जागा देण्यात आलेली आहे. स्वतंत्रपणे कंपाऊंड असणार आहे प्रत्येकाच्या घराला, दोन घरांच्यामध्ये कंपाऊंड असणार आहे. त्याचबरोबर रस्ता असेल, शाळा असेल, अंगणवाडी असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, अशा प्र सगळ्या प्रकारची सुविधा शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी जी चव्वेचाळीस कुटुंब राहणार आहेत त्या कुटुंबासाठी करण्यात आलेली आहे. सिडकोच्या माध्यमातून अत्यंत दर्जेदार आणि सुंदर असं काम या ठिकाणी केलं जातं आहे आणि येत्या एप्रिलमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे काही द या इर्शालवाडीच्या दुर्घटनेत जे जी कुटुंब बचावलीत त्या चव्वेचाळीस कुटुंबांना या ठिकाणी ते या जी काही घरं उभी राहतात त्याचं लोकार्पण होऊन ते त्या ठिकाणी ही कुटुंब राहायला येतील. सध्या ही कुटुंब मुंबई पुणे हायवेवरती चौक जवळ जो काही तात्पुरता निवारा शेड तात्पुरती निवारा शेड उभारण्यात आलेली आहे त्यामध्ये हे कुटुंब राहत आहेत. परंतु अगदी पुढच्या दीड दोन महिन्यात ती कुटुंब स्वतःच्या हक्काच्या घरात या ठिकाणी राहायला येतील अशा प्रकारचं काम सध्या राज्य सरकारकडून सुरू आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला आहे. त्या दुर्घटनेत आपलं सर्वस्व गमावलेल्या कुटुंबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून मुख्यमंत्री शिंदे यांनी पीडित कुटुंबांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.